काय बनवते आज?
आज मी बनवते चिकन. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार कांदा, टॅमॅटो टाकणार हे करायला, तेलामध्ये मारायला. त्याच्या आधी मी पहिलं करते मीठ, हळद, तिखट, आला लसणाची पेस्ट आणि दही मी आता लावून घेते आणि अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवते. हे बघा, हां, आता मिक्स करून घेते.
मिक्स करून घेतेस का आधी?
याला अर्धा तास जरासा फ्रीजमध्ये देते. तोपर्यंत मी चांगला टोमॅटो तेलामध्ये मारते, कांदा तेलामध्ये मारते. त्याच्यानंतर मी परत त्याच्यात थोडासा मसाला वगैरे टाकणार. आता बघा तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकते, थांबा थांबा, आता खडा मसाला टाकते, तेजपत्ता टाकते, हा फूल टाकते, ही हिरवी वेलायची टाकते, ही दालचिनीची काठी टाकते, काळी मिरी टाकते आणि टाकते लवंग.
तेलात मारशील काय आता हे?
हां, हे बघा, आता अख्खा खडा मसाला टाकलाय मी. आता मी टाकते त्याच्यात कांदा टाकते फोडणीला. तर थोडासा कांद्याला मरून कलर आला का त्याच्यात टाकते मी टॅमॅटो. हे बघा, आता चांगला लालसर झालेला आहे कांदा. आता मी त्याच्यात टाकते टॅमॅटो. आता टॅमॅटो चांगला तेलामध्ये मारून घ्यायचं छानपैकी. त्याच्यानंतर मग मी तो चिकन केलेला आहे, आता मी तो फ्रीजमध्ये ठेवलं आहे. त्याच्यानंतर तो चिकन टाकणार त्याच्यामध्ये आणि मी चिकन करते सुका. हे बघा, आता चांगला तेलामध्ये मारून घेतलेला आहे. हां, आता मी त्याच्यात मध्ये थोडीशी परत मी हळद टाकलेलीच आहे ऑलरेडी. आता मी टाकते त्याच्यात थोडासा तिखट, लाल तिखट, कारण की कलर येण्यासाठी.
बघा कसा छानपैकी कलर आलेला आहे. आणि मी आता त्याच्यात टाकते थोडासा चवीनुसार मीठ. तुम्ही मीठ टाकू शकता तुमच्या अंदाजाने, तुम्हाला किती पाहिजे तसं. मी ऑलरेडी आधी टाकलेलं आहे चिकनमध्ये. बघा कसं छान आज कलर आलेला आहे ग्रेव्हीला. आता मी ह्याच्यामध्ये टाकते केलेला आहे तो वाटण टाकते. हे बघा, मी हा वाटण थोडासा टाकते ग्रेव्ही येण्यासाठी.
वाटण कुठलं आहे मम्मी?
हा कांदा, खोबरा, अख्खा खडा मसाला याचा वाटण केलेला. खोबरा चांगला सुका खोबरा भाजून घेतले, ती ग्रेव्ही केलेली आहे. हे बघा, आता हा मी आता तेलामध्ये मारते. आता हा मी ह्या चिकन केलेला आहे, तो चिकन मी त्याच्यामध्ये आता ह्या टाकते. आता हे बघा, छानपैकी ग्रेव्ही आलेली आहे त्याच्यात मध्ये. आता 15 मिनिटं आपण हा चिकन शिजूया, त्याच्यानंतर मग आपला ही चिकन कढी.